आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथे बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारसभा आहे. दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांना 149ची नोटीस आज बजावली आहे. MIDC Sinnar police ठाण्याचे पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर सोबत पोलीस पथक यावेळी हजर होते. नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे व दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारासाठी बुधवारी पिंपळगाव बसवंत येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. ही जोपूळ रस्त्यावरील नवीन कृषी उत्पन्न बाजार समिती मैदानावर होणार आहे. त्यासाठी जोरदार तयारी करण्यात आली आहे. या सभेनिमित्त कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहे. त्यामुळे त्यांनी मोठे आंदोलन करू नये यासाठी पोलिसांनी या नोटीस दिल्या असल्याचे बोलले जात आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.